आणि सदर महसूल मंडळाकरता अठ्ठेचाळीस कोटी छप्पन लाख रुपये नुकसान भरपाई सुद्धा मंजूर करण्यात आली आहे आणि लवकरच ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. याचा शब्द आपल्या माध्यमातून सभापती महोदया या सदनाला मी या ठिकाणी देतो. सरकारने मदतीच्या आड येणारे नियम सुद्धा आपली नियत साफ होऊन बदलून दाखवले, म्हणूनच या ठिकाणी एवढी मोठी मदत शेतकऱ्यांना देत आहे. तुमच्या काळात नसलेला एक नवीन निकष आम्ही तयार केला, तो म्हणजे सततचा पाऊस, यापूर्वी नव्हता. उदाहरणार्थ पासष्ट मिमी पावसाच्या निकषात नैसर्गिक आपत्तीचे शेतकरी बसत नव्हते सततच्या पावसाचे, त्यांनाही आम्ही विशेष बाब म्हणून या ठिकाणी एक हजार पाचशे कोटी रुपयाची मदत केली. पूर आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दुप्पट मदत आणि ती सुद्धा तीन हेक्टर पर्यंत अशी एकूण सात हजार एकशे सोळा कोटी केली. नैसर्गिक आपत्ती तातडीची मदत पाच हजार रुपये होती, ती दहा हजार रुपये केली. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळात नैसर्गिक आपत्तीसाठी सुद्धा तीन हेक्टर पर्यंतचा निकष आम्ही कायम केला. या कालावधीत एक हजार दोनशे आठ कोटी रुपये निधी वितरित वितरणास मान्यता दिली. आणि आतापर्यंत नोव्हेंबर डिसेंबर मध्ये अवकाळी पाऊस पडला बेचाळीस जिल्ह्यापैकी आदरणीय खडसे साहेब एकोणतीस जिल्ह्यामध्ये आज शंभर टक्के पंचनामे झालेले आहेत आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये थोडेफार पंचनामे बाकी आहेत. आतापर्यंत एकूण नऊ लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. त्यासाठी सुमारे दोन हजार कोटीची मदत लागणार आहे. आम्ही काल चौदा शेतकऱ्यांना मदतीचा धनादेश माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्र्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात दिले.